नमस्कार सर, आपला परिचय द्या आणि आपण कुठल्या वाणाची पेरणी केली त्याबद्दल सविस्तर माहिती द्या.
माझं नाव आहे RM Dhule. मी माननीय बाळासाहेब ठाकरे हरितगृह हळद संशोधन केंद्र वसमत प्रक्षेत्रावर agriculture सुपरवायझर म्हणून काम करतो. यावर्षी आम्ही ही जमीन थोडी बरेचशे दिवसापासून पडीक जमीन होती, ती वहितीखाली आणून जमिनीचा पोत सुधारावा, पिकाची फेरपालट व्हावा म्हणून आम्ही खरीपामध्ये महाबीज मार्फत सोयाबीनचे 2-3 वाणाचे बीज उत्पादन कार्यक्रम घेतला होता. त्याच्यामध्ये PDKV आंबा होती, KDS 726 होती, KDS 753 होती. आणि त्याच्यानंतर पिकाची फेरपालट म्हणून रब्बीमध्ये आम्ही एक हरभऱ्यासाठी 8-9 एकर रान तयार करून ठेवून त्याच्यावर आम्ही महामंडळाने पुरवठा केलेली PDKV Kanchan जातीचा बीज उत्पादन कार्यक्रम फाउंडेशन सीडचा घेतला होता. आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही प्रत्यक्ष लागवड या हरभऱ्याची प्रत्यक्ष लागवड केली आम्ही 14 नोव्हेंबरला. आणि त्याच्यानंतर 14 नोव्हेंबरला लागवड करते वेळेसच आम्ही रासायनिक खताचा डोस दिला, त्याला बीज प्रक्रिया व्यवस्थितरित्या करून आम्ही पेरणी केली. आणि त्याच्यानंतर 3 फवारणी आम्ही या पिकाला केलो. फवारणीसोबत पहिल्या फवारणीसोबत 19-19 हा चिलेटेड फॉर्ममधला रासायनिक खत वापरला. त्याच्यानंतर दुसरी फवारणी आम्ही जवळपास 55 ते 60 दिवसाच्या दरम्यान केली. त्याच्यामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक आणि त्याच्यानंतर त्याला 12-61. आणि तिसरी फवारणी मात्र आम्ही हरभऱ्याच्या घाटे लागण्याच्या अवस्थेमध्ये केली. आणि त्याच्यामध्ये आम्ही एक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि 05234 यांची फवारणी केल्यामुळं आमची वाढ एकदम चांगली झाली. आणि त्याच्यानंतर फूल आणि फळात आपलं घाट्यामध्ये रूपांतर नंबर 1 झालं. आणि आता हे काढणीचं काम पूर्ण झालं आहे. आणि त्या काढणीच्या कामामध्ये आमच्या एक 8 बॅग आम्ही टाकल्या होत्या, म्हणजे 8 एकर रान होतं, 8 बॅग टाकल्या होत्या. आम्हाला जवळपास 72, 75 ते 80 क्विंटल हरभरा निघेल असा आमचा एक अंदाज आहे. आम्ही 50 किलोचे जवळपास 150 160 पोते 50 किलोचे म्हणजे जवळपास 80 क्विंटल उत्पन्न 100% असं वाटतंय. जातीचा जर समजा PDKV Kanchan आमच्यासाठी जरी नवीन असली तर थोडासा बियाण्याचा आकार लहान वाटत होता, त्याच्यामुळं आम्हाला वाटत होतं की उत्पन्न एवढं होईल की नाही, पण 100% आम्हाला त्याच्यामध्ये 9:30-10च्या उतार आल्यामुळं आम्ही या बाबतीमध्ये समाधानी आहोत आणि त्याचे पॅकिंगसुद्धा आपल्या महाबीजच्या आणि जिल्हा बीज पुरवठा यंत्रणेच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करून हे काम पूर्ण केले आहे आणि आम्ही त्या जातीबद्दल एकदम समाधानी झालो आहोत.
ही जात तुम्ही इतरांना पेरण्यासाठी प्रवृत्त कराल का?
आता काय झालं आहे की आमच्या या परिसरामध्ये हे जे काढणीचे मजूर असतील किंवा काढणीचे करते वेळेस शेतकरी आमच्या इथं हळद पिकासाठी जे शेतकरी येतात, हळद बेणे खरेदीसाठी म्हणा किंवा हळद बघण्यासाठी जे शेतकरी येतात, त्या शेतकऱ्यांनी जवळपास सर्वांनी आमचा हा प्लॉट पाहिलेला आहे आणि त्यांनी सुद्धा समाधान व्यक्त केल्यामुळे त्यांना सुद्धा ही variety चांगली वाटली. तर आम्हाला सुद्धा ते आताच मागणी करत आहेत, पण आम्हाला विकता येत नाही. त्या कारण आपण महामंडळाला ते बियाणं दिलेलं आहे फाउंडेशन सीडमुळं. पण बऱ्याच लोकांची मागणी आम्हाला सुद्धा आहे की हे बियाणं चांगलं आहे, आमच्यासाठी बियाणं तुम्हाला जसं बियाणं तुम्ही विकता ह्याच्यावरलं तसं आम्हाला मिळेल का? पण आम्हाला ते महामंडळाला द्यायचं असल्यामुळं पुढील वर्षी महाबीजकडून तुम्हाला उपलब्ध होईल असा आम्ही त्यांना निरोप देत आहोत.
चालेल साहेब, धन्यवाद आपल्या अशा बोलक्या प्रतिक्रियेबद्दल. महामंडळातर्फे आपले आज हार्दिक आभार.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.